Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa twenty four news. Solapur Solapur जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेचे पंचवार्षिक निवडणूक येत्या चोवीस जुलै रोजी होणार असून या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख तेवीस जूनपर्यंत असताना आज सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने पदयात्रेद्वारे जोरदार शक्ति प्रदर्शन करीत संघाच्या पॅनलमधून उमेदवारांचे अर्ज दाखल केले. यासाठी राज्य संघाचे सल्लागार बाळासाहेब काळे यांच्या मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ नेते शिवानंद भरले, उत्तमराव जमदाडे, बाळासाहेब गोरे, दादाराय देशमुख, ज्ञानेश्वर चटे यांच्या मार्गदर्शनाखाली व सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष वीरभद्र यादवाड, सरचिटणीस सूर्यकांत हत्तुरे यांच्या नेतृत्वाखाली ही संवाद पदयात्रा काढण्यात आली. कार्यकारी अध्यक्ष विठ्ठलराव काळे, कार्याध्यक्ष संतोष जाधव, कोषाध्यक्ष राजकुमार खाडे, प्रवक्ते बालाजी गुरव, महिला आघाडीच्या अध्यक्षा सरस्वती भालके, सरचिटणीस शंभूताई इतापे, रमेश शिंदे, सिद्धाराम डोळे, नजमुनिसा मुजावर यांनी अचूक नियोजन करीत पदयात्रा यशस्वी केले. या पदया पदयात्रेत जिल्ह्यातून आलेल्या शिक्षक संघाचे सर्व तालुकाध्यक्ष व त्यांचे सहकारी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व उमेदवार श्री सिद्धेश्वर देवस्थान येथे एकत्रित जमून सिद्धरामेश्वरांचे दर्शन घेतले. दर्शनानंतर सिद्धेश्वर देवस्थान ते पूनम गेट मार्गे डीडीआर कार्यालय पदयात्रा काढली. त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करून सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक सह पतसंस्थेच्या सभागृहात समारोप झाला. यावेळी ज्येष्ठ नेते उत्तमराव जगदाळे व शिवानंद भरले गुरुजी यांच्या जोरदार भाषण झाले. त्यांनी आपल्या भाषणात युती करून प्रसंगी स्वबळावर लढण्याचा निर्धार केला. तत्पूर्वी जिल्ह्यातील तमाम शिक्षक संघटनांना बिनविरोध करण्याचे आवाहन केले. यावेळी संभाजी फुले, राजकुमार बिज्जरगी, गुरुनाथ नरुणे हत्तुरे, सतीश पाटील, सुरेश शटगर, अशोक कोगनुरे, सिद्धाराम चौधरी, बाळू मेन्न, बा ना चौहान, परमेश्वर मुन्नुळी, श्रीशैल वाडेद, भीमा चौगुले, बसू खिलारी, तुकाराम कोली, तिव्वी जाधव, बादशहा मुल्ला, उमेश पाटील, बाळासाहेब वसेकर, हरी खरात, लिंबराज जाधव, भाऊसाहेब माने, भाऊसाहेब शिंदे, उद्धव नागणे, रामभाऊ यादव, अप्पाशा उमराणी, अभिजित सुर्डीकर, सतीश वाले, सारिका चौहान, गिरिजा नाईकनवरे, सुरेखा गावडे, विजया जावळे, उमा जाधव, ज्ञानेश्वर जाधव, शिवाजी पाटील, नामदेव बसेकर, संपतराव देशमुख, विजयकुमार तडकलकर, अशोक पोमाजी, सिद्धेश्वर धसाडे, सिद्धराम कटगेरी, राजेंद्र मुलगे, चम चनमलप्पा चिट्टे, विद्या जगताप, अपेक्षा रणदिवे, पंढरी लेंगरे, प्रमोद टोणपे, महादेव सरवदे, बाबा धोत्रे, मधुकर वनसाळे, नामदेव पवार, शिवय्या मसुती, पूर्णानंद घेरडी, मेहबूबसाब सवार, सुभाष पाटील, महादेव नागणे, श्रीकांत राऊत, विजय धायगुडे, शहजादी काजी, प्रा प्रवीण कळसाईत यांच्यासह पाचशेहून अधिक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघ, Vishwa twenty four news reporter Hanumant Gode.
अरे वा, हे सेवा माहित नव्हती आम्हाला. आता येतोय का नाही? सावकाश सावकाश, पुढे पुढे बस रे. हे काळं पाहणं द्या. जाऊ जाऊ द्या, जाऊ जाऊ द्या.
स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुभाषचंद्र बापूंनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी तुम्ही रक्त द्या, मला स्वातंत्र्य देतो जसं उद्घोषण केलेलं आहे, त्याच पद्धतीनं बाळासाहेब काळेंच्या पाठीमागे तुम्ही सामर्थ्य उभं करा. तुम्हाला खऱ्या अर्थाचं लोकशाही सत्ता मिळवून देण्याचं त्यांनी त्यांच्या हातून निश्चित घडेल, एवढं त्या प्रसंगी मी तुम्हाला आव्हान करतो. बाळासाहेबांच्या आज माझी परिस्थिती तुम्हाला सांगतो, एक दुबण्या अन्यायाशी लढत लढत प्रवेशद्वारासमोर तीन दिवस बिन बिगर अन्न पाण्यानं उपोषणाला बसलेला आहे आणि एक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.